सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
हुतात्मा कारखान्यास तांत्रिक कार्यक्षमता पुरस्कार जाहीर. वाळवा येथील पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर साखर कारखान्यास वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे यांच्या वतीनं गळीत हंगाम 2024साठी उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाल्याची माहिती चेअरमन वैभव नायकवडी यांनी दिली. या पुरस्काराचे वितरण सोमवारी 29 रोजी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे यांचे वार्षिक सर्वसाधारण सभेत होणार आहे. ते पुढे म्हणाले, कारखान्याचे गळीत हंगाम 24-25 मधील रिड्युस्ड मिल एक्स्ट्रक्शन, गाळप क्षमता वापर, बगॅसची बचत, साखर उतारा, गाळप क्षमतेतील वाढ या सर्व तांत्रिक निकषाची पडताळणी करून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे यांनी कारखान्यास पुरस्कारास पात्र ठरवले. कारखान्यास आजपर्यंत राज्य व देश पातळीवरील 48 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. यावेळी कारखान्याचे सर्व संचालक, अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.